Friends, good morning. मी Vikita Mhatre. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला, आज युवा सरकारचा तिसावा वर्धापन दिन आहे आणि त्यामुळे मोठा फंक्शन आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पाहुणे येणार आहेत. जसे राजेश मोरे आपले नवीन दमदार आमदार आहेत, तसं सरचिटणीस आमचे मामाच आहेत रामकृष्ण पाटील. त्यांनी मला इन्व्हिटेशन कार्ड दिलेलं आहे आणि मी त्यांच्या निमंत्रणाखातीर जाणार आहे त्या सोहळ्याला. सो बघा आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. प्रोग्राम आहे युवा सरकारचा तीस तिसावा वर्धापन दिनाचा. सो इकडे आम्ही पोहोचलेलोच आहोत. बघा, पिंपळेश्वर मंदिराचं गेट आहे आणि चला, कार्यक्रम सुरू तर झालेलाच आहे. सो बघा, ब्लॉगमध्ये बघा आणि बघा, मंदिरसुद्धा मी दाखवते तुम्हाला. दरवर्षी पिंपळेश्वरला महाशिवरात्रीला येतेच, पण तरीसुद्धा आपण मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया. सुंदर असा परिसर आहे मंदिराचा, पिंपळेश्वर महादेव मंदिर. सो बघा आणि कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. बघा, म्हणजे मी जत्रेला तरी येणारच आहे, पण आता आलोय तर दर्शन घेऊन आपण प्रोग्रामला जाऊया. चालू आहे मंदिरात, सात वाजलेलेच आहेत आणि आरती चालू आहे पिंपळेश्वर महादेव मंदिरात. बघा, मस्त इथे नंदी ठेवलेलं आहे, दर्शन घ्या. सुंदर असं मंदिर आहे. सुंदर अशी आरती चालू आहे. बघा, युवा सहकारचा प्रोग्राम आहे आणि आपण जिथे प्रोग्राम आहे तिथे पोचलोच आहोत. सो बघा, सुंदर अशी अरेंजमेंट आहे आणि बघूया आपण. बघा, इथे मस्त बॅनर सुद्धा लिहिला आहे. इथे सर्व सदस्यांची नावं लिहिलेली आहेत, जेवढे जेवढे गावांचे आहेत तेव्हा. आणि बघा, मस्त असं त्यांनी बॅनर लावला आणि प्रोग्राम पण छान असं होत आहे.
आपण आता सर्वच मामाच्या गावाचं,
तो बघा आणि ब्लॉगमध्ये बघा.
या मामाच्या गावाच्या नंतर ज्या गावाला
हे बघा, ही गेटची अरेंजमेंट.
Development is already going on on a very high priority. आणि त्याचप्रमाणे ह्या कंपनीची ही रीतसर नोंदणी आपण Company Affair Ministry, Government of India याच्या माध्यमातून केलेली आहे. त्यानंतर आपण या कंपनीची जी कशी असेल वस्तुस्थिती या आपण व्हिज्युअलच्या माध्यमातून बघणार आहोत. जेव्हा हा प्रोजेक्ट पूर्ण होईल तेव्हा कशा प्रकारे आपला प्रोजेक्ट असेल याचंही व्हिज्युअलायझेशन, याचंही चित्र आपल्या स्क्रीनवर आहेच. सध्या कंपनीची जी कामाची स्थिती आहे ती ही आहे. त्या कंपनीचे पूर्ण जे काही काम चालू आहे त्या कंपनीच्या माध्यमातून ज्या प्रकारे प्रोजेक्ट आपला हा सध्याच्या परिस्थितीत आहे आणि त्यासाठीच त्या प्रोजेक्टचा वेळोवेळी आढावा घेतला जातो. त्यानंतर आपण वळूयात आपल्या युवा सहकारच्या चौथ्या कंपनीकडे, युवा सहकार रियालिटी प्रायव्हेट लिमिटेड. डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सदर कंपनीची स्थापना झालेली आहे आणि या कंपनीच्या माध्यमातून आपण लँड डेव्हलपमेंट, रिडेव्हलपमेंट व त्या संबंधित विविध प्रोजेक्ट त्या विविध प्रोजेक्ट करण्याचे प्रस्तावित आहेत. आणि अशा प्रकारे आपण युवा सहकारच्या माध्यमातून चार कंपन्या स्थापित केलेल्या आहेत आणि त्याचीही रीतसर नोंदणी Company Affair Minister, Government of India याच्या माध्यमातून केलेली आहे. सन्माननीय व्यासपीठाला सांगायला आवडेल की या सगळ्या इनकॉर्पोरेशन किंवा लीगल प्रोसेस आपल्या इन हाऊस टीम आहे, स्वतःचे युवा सहकारचे सदस्य आहेत, त्यांच्या माध्यमातूनच केली जाते. इथे आपण कोणत्याही बाहेर सोर्स किंवा आउटसोर्स करत नाहीत. आपल्या युवा सहकारचे जे काही सी एस सी ए आहे यांच्या
बघा, युवा सहकारच्या वर्धापन दिनानिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचे आणि मान्यवरांचे इथे सत्कार करत आहेत गीता आणि बुके देऊन, तुम्ही बघू शकता.
सी परीक्षेत महाराष्ट्रात दुसरा क्रमांक मिळून तसेच भारतात त्रेपन्नावा क्रमांक, महाराष्ट्र कॅडरमध्ये I P S म्हणून नियुक्ती, गडचिरोली व गोंदिया या नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये अतिरिक्त पोलीस अधीक्षक म्हणून, गोंदिया, सिंधुदुर्ग, बुलढाणा व सांगली या चार जिल्ह्यांमध्ये पोलीस अधीक्षक म्हणजे अतिशय मानाच्या व आव्हानात्मक अशा झोन वनच्या डी सी पी म्हणून सुमारे चार वर्ष काम केले. पत्नी या जिल्हा पोलीस दलात I S O प्रमाणपत्र मिळाले. तेवीसला यू पी एस सी pass केली. दोनशे पंचेचाळीस rank I R S income tax services मिळाले आहे. सध्या त्यांचं प्रमोशन म्हणून ते कार्यरत करतात. सध्या त्यांचे ट्रेनिंग चालू आहे. हेही आपल्याला लाभलेले आहेत. मी त्या माननीय आचार्य प्रल्हाद शास्त्री महाराज तसेच सदानंदजी मोरे तसेच सुभाष महाराज गेटे यांना विनंती करतो की त्यांचा हा विशेष सन्मान आपण आपल्या शुभ हस्ते करावे. सन्मानाचं स्वरूप आहे पुष्पगुच्छ, शाल, श्रीफल, सन्मान चिन्ह व भगवद्गीता. व मी राजनंदनजी भगत यांना विनंती करतो की आपणही आपला सन्मान स्वीकारावा.
अभिमानाची गोष्ट आहे की आपल्याच समाजातील हे व्यक्तिमत्व आहे.
डॉक्टर सुभाष महाराज मेठे, श्री राजन नंदन भगत साहेब, आज मी आपल्याला तर एक जगन्नाथ महाराज आणि सर्व उपस्थित प्रतिष्ठित मंडळी आणि बंधू भगिनीनो, आज मी तुम्हाला जास्त काय सांगणार नाही, पण युपीएससी ही परीक्षा अशी आहे, अतिशय कठीण परीक्षा आहे. परंतु मित्र, या जगात कोणतीही गोष्ट कठीण नाही, ती सोपं सोपी करणं आपल्या हातात आहे. त्याच्यासाठी अतिशय परिश्रम घ्यावे लागतात आणि सचोटी जिद्द तुमच्यामध्ये असावी लागते. आज आगरी समाजामध्ये अतिशय थोडंसं खंत वाटते की अतिशय कमी असे अधिकारी आहेत. तर मी तुम्हाला सर्वांना एक निवेदन करतोय की आपल्या पाल्याला, पाल्य आपला जर पुढे जात असेल, परंतु माझी एक सर्वांना विनंती आहे, आपल्या मुलाला जर घडवायचं असेल, या युपीएससी सारख्या परीक्षेमध्ये जर त्याला पाठवायचं असेल, तर माझी पालकांना एक विनंती आहे, आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला त्याच्या कलाने जाऊन देणे. त्याची इच्छा असेल त्याप्रमाणे त्याला कोणत्याही शैक्षणिक क्षेत्रामध्ये जायचं त्याप्रमाणे त्याला जाऊ द्यावं. त्याला रिलायन्सवाल्यांनी सोळा लाखाचं पॅकेज दिलं होतं. त्यांनी मला प्रश्न विचारला, बाबा मी काय करू? पण त्याचा सुरुवातीपासून ध्येय होतं का मला ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये जाऊन या भारत देशाची सेवा करायची. त्याला म्हटलं तू तुझ्या परा कलाने जा, मी तुझ्या पाठीमागे आहे. त्यापासून प्रतिज्ञा करूया की मी ह्या समाजासाठी मोठा होऊन या समाजाचं ऋण फेडायला मी येणार आहे. आणि ही गोष्ट जर आपण प्रत्येकाने ध्यानात ठेवली तर आपल्या आज आपण नगण्य जरी असलो तर याच्या पुढे आपण.
कॉंग्रॅच्युलेशन्स आधीपासूनच, कारण ज्या ऑनेस्टीने तुम्ही त्याबद्दल काम करतायत, I am pretty sure तुम्ही पुढे जाऊन सक्सेसफुलच आहात याबद्दल. जसं आता मेन्शन केलं गेलं आहे की फक्त चारच मुलं आहेत किंवा आत्तापर्यंत फक्त चारच माणसं आहेत ज्यांनी U P S C clear केली आणि आता सरांनी सुद्धा म्हटलं की थोडीफार कठीण आहे परीक्षा, पण जसं या संस्थेच्या नावातच सहकार हा शब्द आहे, तर ही परीक्षा क्लिअर करण्यासाठी सहकार हा हा एक.
जी मोरे सर आणि सन्माननीय व्यासपीठ, सहकार आणि तेही युवा सहकार यातून घडणारे विविध बदल याचा इति या सहकारातूनच अनेक घटक शक्य होऊ शकतात. युवकांना एकत्रित करायचं आहे, पण सत्ता, पद आणि व्यसन या सर्वांपासून दूर ठेवून ह्या युवकांना एका विशिष्ट ध्येयाने एकत्रित करून बचत या संकल्पनेची भूमिका समजवून देऊन विविध उद्योग, विविध कंपन्या आणि विविध क्षेत्रामध्ये कार्यरत करून त्यांच्या ठिकाणी असणाऱ्या सुप्त गुणांचा विकास या माध्यमातून आपण करत आहात. समाजाच्या विषयी असणारी आपली भूमिका यातून सहजतेने लक्षात येते.
एक उल्लेख या ठिकाणी झाला आणि सदन मोरे सरांनी खूप छान सांगितलं की जे सा चळवळीबद्दल म्हटलेलं आहे किंबहुना मी थोडीशी म्हणजे तुमचाच विचार थोडा पुढे घेऊन जाण्याचा की सहकाराची चळवळच नाही माझ्या मते, ही चळवळ विवेकाची आहे, ही चळवळ सहकाराची आहे आणि सहकाराच्या माध्यमातून विवेकाची आहे. आपण आम्हा सगळ्यांना किंबहुना समोरच्या पाहुण्यांना सुद्धा भगवद्गीता दिली. किंबहुना माझ्या मते थोडीशी या वरिष्ठांची क्षमा मागून सांगतो की माझ्या मते भगवद्गीता ही सांगितलीच मुळे विवेक जागृत व्हावा म्हणून. बघा का की फेडून अविवेकाची काजळी विवेकाचा दीप उजळी योगिया पाहे दिवाळी पाय निरंतर. ही व्याख्या आहे ती की अविवेकाची काजळी ती फेडून जेव्हा विवेकाचा दीप उजळेल तीच खरी दिवाळी आहे. आणि हा अविवेक जो आहे जो आपल्या आजूबाजूला असतो तो अविवेक पाहिल्यानंतर बरेच जण कदाचित त्यानं खचून जातात, पण कोणीतरी त्याच्यावर, कारण पुन्हा थोडंसं समर्थांनी छान सांगितलंय की वन्ही तो चेत वावा रे चेत जागविताची जागतो. वन्ही जसा चेतवल्याशिवाय चेतत नाही, विवेक सुद्धा जागृत केल्याशिवाय जाग जागत नाही. विवेक जागृत करावाच लागतो आणि किंबहुना विवेक जागृत करावा यासाठीच पूर्ण भगवद्गीता सांगितलेली आहे. संपूर्ण भगवद्गीता, त्या भगवद्गीतेचा उद्देशच तो विवेक जागृत करणं आहे. आणि म्हणून ज्यावेळेला हे सहकाराच्या माध्यमातून त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या की आम्ही कुठेही गेलो व्यसन करणार असेल तर तिथे अलाउड नाही, हे नाही, ते नाही. आणि माझ्या मते तो विवेक जागृत करणं इथे आहे. एक थोडंसं जेव्हा सुरुवात सुरुवातीचं प्रास्ताविक रामकृष्ण पाटील साहेबांनी केलं, त्यांनी अभिमानाने एक गोष्ट सांगितली की आम्ही राजकारण विरहित आमची चळवळ ठेवलेली आहे. ते बोलताना त्यांनी अजून एक शब्द वापरला की आम्ही धार्मिक याच्यापासून अलिप्त आहोत.
ही वेळ का आली आहे माहिती आहे? धर्म या शब्दाची इतकी चुकीची व्याख्या आमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेली आहे की धर्मापासून अलिप्तता ठेवावी असं ठेवतो हे सुद्धा सांगण्याची वेळ आलेली आहे. पण किंबहुना धर्म हा शब्द तरी काय? धारयती इति धर्म, जी धारणा आहे ती धर्म. आणि संपूर्ण भगवद्गीतेमध्ये, संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये धर्म म्हणजे आज ज्या अर्थाने आपण बोलतो तो जराही म्हटलेला नाहीये. आणि खरं म्हटलं म्हणजे माऊलींनीच काय सांगितलंय, जस जेव्हा आम्ही इथे की परित्राणायचे साधूनाम विनाशायचे दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, याच्यावर माऊलींनी खूप छान सांगितलंय की दैत्यांची कुळे नाशी साधूंचा मानू गिवशी. दैत्यांची कुळं नाशेन आणि साधूंचा मान बहुमान सन्मान वाढवेन. आणि सगळ्यात पुढचं वाक्य महत्वाचं आहे, धर्म संस्थापना वगैरे काहीच बोलत नाहीत माऊली. माऊली काय म्हणतात माहितीये? धर्माशी नीतीशी शेज भरी. आणि हे या ठिकाणी जेव्हा या चळवळीच्या माध्यमातून होतंय त्यावेळेला ते धार्मिकदृष्ट्या अलिप्त नाहीच आहे. किंबहुना जेव्हा त्यांनी सांगितलं की भगवंताचे अधिष्ठान पाहिजे, किंवा सुभाष महाराजांनी सांगितलं की ईश्वरनिष्ठांची मंदिरारी, ईश्वराला मानतो म्हणून, फक्त ईश्वराच्या मंदिरात जातो म्हणून, दररोज पूजा अर्चा करतो म्हणून या कुठल्याच संतांनी कुणालाच ईश्वरनिष्ठ म्हटलं नाही, कुणालाच ईश्वरनिष्ठ. आणि भगवंताचे अधिष्ठान म्हणजे चांगल्याचं अधिष्ठान, त्या करणं वगैरे योगाची जी माध्यमं आहेत ती, किंवा कुठलं तरी तंत्रमंत्र असतील ते, किंवा कुठल्या अपेक्षेने केलेल्या आराधना धनी करा. तुम्ही ईश्वराशी ईश्वराशी न भजावे, ईश्वराला सुद्धा ईश्वराला सुद्धा भजलं नाही ते चालेल. स्वधर्म यज्ञ यजावे अनायासे, पण स्वधर्मामध्ये रममान व्हा आणि मग तुम्हाला तो विनाश आयास मिळेल, तो विनाश आयास मिळेल. आणि हा स्वधर्म जो आहे, हा स्वधर्म म्हणजे ज्याला ज्याला जे जे नेमून दिले ते काम. म्हणून म्हटलं थोडीशी धर्माची व्याख्या संत वाङ्मयातनं सांगतो. काय म्हटले माऊलींनी? एथ वडील जे जे करीती तया नामू धर्म ठेवती, एर जे अनुष्ठिती सकळ जन. सांगायचं की तुमच्यासारख्या नद्या या समुद्राच्या खारट पाण्यात वाहत आहेत. हा समुद्राचा खारटपणा आज न उद्या कमी होणार आहे. वाहनं सोडून.
बघू शकता तुम्ही, युवा सहकारच्या वर्धापन दिनानिमित्त Digambar Koli sir famous actor आहेत, नाटककार आहेत आणि यूट्यूबर आहेत. सो त्यांचासुद्धा इकडे गीता आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. कोणालाही युवा सहकारच्या युवा सहकारमध्ये सहभाग घ्यायचा असेल तर घेऊ शकता. मा आणि युवा सहकारचे अध्यक्ष माझे मामा म्हणजेच रामकृष्ण पाटील आहे. सो त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि युवा सहकार या चळवळी युवा सहकारमध्ये सहभाग व्हा. युवा सहकारमध्ये बचत तसाच मामाचा गाव मामाचा गाव हे प्रोजेक्ट करण्यात आला आहे आणि छान असं मामाचा प्रोजेक्ट मुरबाडला करण्यात आले आहे. आणि त्याच्यात वेगवेगळ्या मामाच्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट आहेत. त्याच्यात जसे आंबा, पेरू, चिक्कू, हे अशा काजू, फणस अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडे, तसेच फार्म हाऊस, तसेच मामाचं गाव हे गावासारखंच प्रोजेक्ट बनवण्यात आलेला आहे. सो मी हा व्लॉग केलेला आहे आणि पूर्ण हा मामाचा गाव प्रोजेक्ट तयार होईल तेव्हा पुन्हा एकदा मी नवीन ब्लॉग काढणार आहे. सो लवकर लवकर या चळवळीमध्ये तुम्ही सहभाग व्हा आणि लवकरात लवकर बचत करा. बघा, आमच्या मामा अध्यक्ष आहेत. आज तुम्हाला हे भेटल्याबद्दल, सन्मान मिळाल्याबद्दल अध्यक्षपदाचं मामाला कॉंग्रॅच्युलेशन करा. शकता हे आमचे मामा आहेत रामकृष्ण पाटील आणि युवा सहकारचे अध्यक्ष आहेत. यांना सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन करा. यांच्या हस्ते तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत युवा सहकारला आणि युवा तरुणांना हे नवीन नवीन प्लॅटफॉर्म मिळवून देतात, त्यामुळे त्यांचं खरंच खूप खूप अभिनंदन आणि सर्वांनी सहभागी व्हा अशी मामांची खूप खूप इच्छा आहे आणि तुम्ही सुद्धा सहभागी व्हा सर्वांनी.
शेवटचा लकी ड्रॉ आहे. शेवटपासून आपण सुरुवात करतोय. आपल्याला बाचे लकी ड्रॉ आता काढायचे आहेत. मी प्रथमतः अंकुश दादाला विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण सुरुवात करावी.
हातात काय नाही हा? वैभवी निलेश घुमरे, खारीगाव. पावती नंबर तेरा सेहेचाळीस, वन थ्री फोर सिक्स.
सर्वांना विनंती आहे, ज्यांचा लकी ड्रॉ लागेल त्यांचं बक्षीस आपल्या कार्यालयातून जमा करायचं आहे. फक्त ड्रॉ आता करायचं करणार आहोत आणि बक्षीस तुम्हाला कार्यालयात लगेच मिळेल.
म्हात्रे, कोळेगाव.
हेमंत म्हात्रे, कोळेगाव.
पावती नं- पावती नंबर.
रवींद्र सूर्यकांत वाघमारे, देवीचा पाडा. पावती क्रमांक आहे अठरा एकसष्ट. बेडशीट. रवींद्र सूर्यकांत वाघमारे.
अर्शिता.
भावना रामकृष्ण पाटील, दिदी.
अनंत महादेव जोशी, आमने. इस्त्रीसाठी नंबर लागलेला आहे नाईन सिक्स सेवन. तक्ष अरविंद म्हात्रे, नांदिवली पाडा. नंबर आहे टू थ्री.
दक्ष.
Ramchandra Walko Patil, Daigargaon, seven one one.
Mahesh Patil, Bhayandar.
समोर विषय मांडत आहे, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे. मित्रांनो, चीड नावाची भावना माणसाच्या मानसिकतेशी आणि सामाजिक पर्यावरणाशी निगडीत आहे. ती भावना व्यक्तीनं किंवा समाजानं आविष्कृत केली नाही तर तो गुन्हा ठरतो. आज राजकारण हे गजकरण बनले आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, दिल्ली, झारखंड, बिहार अशा सर्वच राज्यात रोजच उलथापालथ होत आहे. पक्षीय निष्ठा आज उष्टी बनत नाही. चोर चोर मोसेरे भाई. एकंदरीत हे सर्व पाहताना मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे. रसिक हो, शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे, पण आज शिक्षणाची दुरवस्था ही भयंकर आहे. कोणतीही परीक्षा असो, पेपर फुटी होणारच. शिक्षणाचा संबंध पदवीशी, पदवीचा संबंध नोकरीशी, नोकरीचा संबंध जीवनाशी. शिक्षण व्यवस्था रूपी होडी आज एका वर्तुळातच भरकटत असूनही मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे. अहो, एकीकडे गरीब गरजू व्यक्तीला एखादी वस्तू देतानाचे फोटो काढून सोशल मीडियावर टाकून आपण किती महान आहोत याची जाणीव करून देतात, तर दुसरीकडे रस्त्यावरील अपघात प्रसंगी जखमींना मदत करण्याऐवजी शूटिंग काढून त्यांचे होणारे हाल हे जनतेला दाखवणे ही वृक्ष मानसिकता बघूनही मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे. अहो, एवढे सगळे करूनही मोडणारे शेकडो विवाह आपण पाहतो. मुलात हे वास्तवाकडे डोळे झाक करून भविष्यावर अवलंबून राहतात. अज्ञानाच्या हातातील बाहुले बनून कर्तृत्वावरील विश्वास हरवून गेलेल्यांची मानसिकता बघूनही मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे. शेतकरी त्रस्त होत चालला आहे आणि संकटे आली की सरकारचे डोळे तात्पुरते उघडतात. न्यूज चॅनलवाले गावात भेट देतात. एक प्रियकर प्रेयसीचे तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवतो, तर दुसरीकडे शाळेतील चिमुरड्यांवर अत्याचार होतात. अहो, स्त्रियांवर अत्याचार करताना, बहिणीला तडफडून मारताना बघूनही मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा आहे. असाच यशस्वी व्हा, पण इतिहास विसरू नका. मरगळलेल्या माणसांना जागृत करण्यासाठी, झोपलेल्यांना जागे करण्यासाठी, सत्य परिस्थिती मांडण्यासाठी, बदल घडवण्यासाठी, बंधुभाव जोपासण्यासाठी आणि सध्याची परिस्थिती पाहता चीड येणे साहजिकच आहे आणि ती येत नसेल तर तो गुन्हा आपलाच आहे.
श्रेया चंद्रकांत पवार जी सागरजी ठाकूर यांना विनंती करतोय की तिने श्रेयाचा सन्मान सत्कार करायचा आहे. ते सागरजी ठाकूर युवा सहकार सदस्य, राम अनंत म्हात्रे नांदिवली यांच्याकडनं श्रेयाला पाचशे रुपयाचं पारितोषिक. हे प्रत्येकाला एक व्यासपीठ तयार करून देत असतं. मी रामकृष्ण दादांचे खरंच आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे. एक स्वतःचं व्यासपीठ बोलतो ना तर खरंच म्हणजे कधी माईक घ्या हातात आणि बोलायला लागा असं आहे. युवा सहकार म्हणजे आम्हाला जिथून बोलण्याची प्रेरणा मिळालेली आहे ती युवा सहकारमधून मिळालेली आहे. आज आमचे युवा सहकारच्या प्रचारकामधून कोणाला इथे बोलवलं आज पटापट पटापट बोलतील, कारण जी स्टेज डेअरिंग निर्माण केलेली आहे ती आज रामकृष्ण दादा यांनी खूप बोला, तुम्ही दोन मिनिटं बोला, एक मिनिटं बोला, काही बोला. आम्ही कधी पिकनिकला जातो, आमची कधी एजीएम असते, ॲन्युअल जनरल मीटिंग असते, कधी काही असू दे, नाना आम्हाला बोलायला लावतात, जबरदस्तीने बोलायला लावतात. कोणी लाजत असेल तरी एक मिनिटं काही बोला, कारण की स्टेज डेअरिंग स्टेज डेअरिंग निर्माण होणं खूप गरजेचं असतं. जी भीती असते ना मनातली ती निघून जाणं गरजेचं असतं. नानांनी ही आम्हाला संधी दिली आहे, खरंच त्यांचे आभार मानतो मी.
बघा, सुंदर असा डान्स युवा सहकार वर्धापन दिवशी केलेला आहे या मुलीने. गुलाबी साडी, मस्त डान्स केलेला आहे. कॉपीराईटमुळे मी गाणे टाकू नाही शकत. सो बघा, सुंदर असा डान्स केला आहे. तिचं ठरलं सुद्धा नव्हतं, पण तिने तिच्या मनाने हा डान्स केलेला आहे. आणि डान्स कसा वाटला कमेंट करून पप्पांनी सुद्धा गाणी बोलले आई तुझं डोंगर.
नक्की सांगा.
मी कॉपीराईटमुळे मी ते ते टाकू नाही शकले. सो बघा, नाहीतर दाखवलं असतं, कारण का ब्लॉग लगेच डिल डिलीट होतं. सो समजून घ्या. खूप खूप छान छान असे डान्स केले मुलींनी केले आणि सर्व सदस्यांनी गाणीसुद्धा बोलले. आणि त्याच्यात आमचे पप्पासुद्धा मेंबर आहेत युवा सहकारमध्ये.
त्यांची आठवण आम्हाला नेहमीच येते. विजयजी म्हात्रे यांचे भाऊ दीनानाथजी म्हात्रे.
झाले तर खऱ्या अर्थाने आपल्या समाजाची प्रगती होणार आहे. त्याचप्रमाणे दुसरं उद्दिष्ट आहे की आम्हाला मानव कल्याण केंद्र टाईप चॅरिटेबल हॉस्पिटल करण्याचा मान सुरू करण्याचा मानस आहे. त्यासाठी आग्रिकोली मेडिकोज ही टीमही आपल्या पाठीशी आहे आणि आगरी भाषेचं, आगरी संस्कृतीचं रक्षण, जतन, संवर्धन हेही आम्हाला करायचं आहे. त्यासाठी आपली आगरी साहित्यशाला या ठिकाणी आदरणीय जयंत कृष्ण पाटील उपस्थित आहेत की या आपण जर एक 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 तरुण एकत्र येऊन येऊन चळवळ उभी करू शकतो, पण या चार संस्था जर एकत्र आल्या तर किती मोठं आपण काम करू शकतो. आता तरी समाजाने एकमेकाचे पाय ओढण्यापेक्षा एकमेकाचे हात धरूया आणि एकत्र चालूया, तरच आपली पुढची पिढी जी असेल ही नक्कीच चांगली असणार आहे.
युवा सहकारचा तिसावा वर्धापन दिनाचा कार्यक्रम कसा वाटला आणि सोहळा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा ब्लॉग आवडल्यास Vikita Mhatre या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चॅनलला जो कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू.